आमचे जुने सहकारी संजोगदादा या ठिकाणी रजिस्टर आम्हाला भेटायला आले आहे.
भाऊने लिची पंच दिलाय. भावाजी किती रुपये? चंद्र बघ, चंद्र आहे साक्षीला.
पनवेलमध्ये महाराष्ट्र निर्माता आमचे.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे गुरुवार. तर आईला मी शॉपमध्ये सोडलंय, घरी आलो आणि नंतर आता आईला टिफिन घेऊन चाललेलो आहे मी शॉपमध्ये. आणि तसंच मला जायचं आहे स्वामींच्या मठात, तिथून जायचं आहे वसईला, वसईवरून जायचं आहे पनवेलला, पनवेलवरून यायचं आहे पुन्हा शॉपमध्ये आणि शॉपमधून पुन्हा यायचं आहे घरी. तर आजचा सफर जो आहे, आजचा जो प्रवास आहे तो खूप बिझी राहणार आहे माझा, आईचा. चला आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. आता चाललोय आईला टिफिन घेऊन. वेदांत काय झालं बेटा? ए वेदांत काय झालं सांग. ॲक्च्युली रोज वेदांतला टाइम देत असतो आम्ही, आई आणि मी, पण ह्या टायमाला शॉपच्या कामामुळे एवढं बिझी झालोय की डायरेक्ट वेदांतला डायरेक्ट रात्री दहा वाजता आम्ही भेटतो. सकाळी वेदांत झोपलेला असतो आणि रात्री दहा वाजता जागा असतो, तेव्हा आमचं बोलणं होतं, नाही तर वेदांत झोपून जातो. प्रतिभा काय करते आता तू?
हे घ्या टिफिन.
हा वा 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 वा, प्रतिभाने खूप छान असा टिफिन बनवून दिलेला आहे आईला.
टिफिन भरला.
तर चला मित्रांनो, जातोय आईला टिफिन घेऊन. आई काय बोलता आदित्य?
बोल भाई, नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर आपल्या गाडीमध्ये हा स्टॅच्यू राहील का नाही माहित नाही, बघू आता. ऐसा सुला के रखो भाई. हाँ हाँ
मुंह उधर लेना, मुंह उधर ले.
हाँ, लगेगा नहीं ना उसको?
चलो thank you हा भाई.
फायनली गाडीमध्ये आपला स्टॅच्यू जो आहे तो ठेवलेला आहे. आता आपल्याला यायचं पुन्हा विरारला.
आई शपथ, कोणत्या माणसाला आणलं, कोणत्या माणसाला आणलं?
हा
अहो तो काय बोलतो, तुझा चेहरा बनवायला पाहिजे तू तू उभा राहशील.
माझाच आहे.
हा, तूच उभा राहशील.
तर मित्रांनो, विरारवरून फाउंटेन पर्यंत तुमच्या भावाने गाडी आणली आणि आता मी खूप थकलोय, त्याच्यामुळे आपला उपतेकर भाऊ जो आहे त्याला बोला भाऊ तूच गाडी चालव आता, कारण सकाळपासून मी वसईले जा, इकडे जा, तिकडे जा, जाम थकलोय. आणि त्याच्यामध्ये आई आणि सुजल बघा इथे लांबलेट झालेत फुल फुरसतमध्ये. काय रे सुजल, काय काय थकली
काय बोलतो?
हो.
लगेच इथल्या इथेच?
हा मग थकली ना.
अजून घोडबंदर नाही क्रॉस केला.
अरे आई अजून खूप पल्ले गाठायचे आहेत आपल्याला, खूप पुढे जायचं आहे आणि आतापासूनच तू झोपून गेली डायरेक्ट कायदेशीर.
अरे जाऊया. अरे गाडी खाली आहे तर पडली मी जरा.
हा ते तर आहे,
सकाळी लवकर उठलेली पाच वाजता शाण्या.
ठीक आहे, आराम कर, चल आराम कर. तर मित्रांनो आता चाललो आम्ही पनवेलला. मित्रांनो पनवेलला आम्ही काही कारणास्तव आलो होतो आणि इथे आम्हाला खूप लेट झाले, आठ इथेच वाजलेत. त्या भाऊंना, अमोल भाऊंना आम्ही भेटायला आलो होतो इथे पनवेलला खास. तर अमोल भाऊंनी इथे आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन आलेत कायदेशीर एकदम. इकडचं फूड आपण टेस्ट करून पाहू कायदेशीर एकदम, कारण की भाऊ आम्हाला इथे घेऊन आलेले आहेत. आता हे कधी येते काय माहीत नाही, जाम भूक लागले कारण सकाळपासून आम्ही बाहेर पडलो तर अजून आत्ताशी इथेच आहे. म्हणजे घरी जायला आम्हाला एक वाजणार, एक ते दीड वाजणार. आणि आपला उत्तेकर भाऊ आपल्याला घेऊन आलेला. चला दहा मिनिटांनी मसाला पापड आणलाय, आता जेवण कधी येते ते बघायचं आहे.
अरे चालेल.
नाही आम्ही दुपारपासून आलो, संध्याकाळी संध्याकाळी आलो ना. किती वाजता आम्ही राहतो विरारला, तर भाऊंना भेटायला आलो. जॉईन करता का आम्हाला? जॉईन करता का बोलला आम्हाला? कसं काय
हो नोटीस.
काय नाही, आता आपल्याला निमित्त अरे हे भेटलं ते आणि बिल फ्री,
हा.
बरोबर ना? थोडा तरी काहीतरी नुकस काढायचं आणि बिल फ्री करून टाकायचं.
हा, हा, हा.
तसं आपण कधी केलं नाही, ऍडजस्ट करून घेतो. घरामध्ये पण कधी कधी मिळतं ना आपल्याला, मग काय करतो आपण.
बरोबर.
जाम भूक लागले, पहिला खाऊन घेतो नंतर बोलतो. भाऊ खाऊ ना? हा भाऊ हे काय
लिची पंच.
लिची पंच, भाऊने लिची पंच दिलाय. भाऊजी किती रुपये?
पैसे नाही.
ओ my God, ठीक आहे, कॉम्प्लिमेंटरी दिले भाऊने आपल्याला, है ना?
कॉम्प्लिमेंटरी कॉम्प्लिमेंट.
येस.
पण हाफ दिले. हो असं पियायचं का डायरेक्ट स्ट्रॉनी पिऊ का?
तुमची इच्छा.
असं काय प्रोफेशनल वगैरे असं काय नाही.
सगळ्या गावची स्टाईल पण चालतात.
ते नाही तर काय ते पिऊ शकतो ना असं ह्याच्याने?
काय बोलतो त्याला?
लिची आहे, लिची आहे.
लिची पंच.
सही आहे.
कसं आहे?
लिची फ्लेवर, पूर्ण लिची फ्लेवर आहे.
छान एकदम मस्त.
सही आहे.
तर हा व्लॉग कधी येणार?
उद्या.
उद्या लगेच येणार?
हो, बघा नक्की.
नक्की नक्की बघ. माझी आई बघून खुश होईल आणि काय,
हा,
कारण माझी आई तुमची फॅन आहे जास्त.
आईला सांगा मला, आई तिकडे आलेली म्हणून.
चालेल,
या कधी विरारला तुम्ही पण.
नक्की नक्की.
तू आमचे व्हिडिओ बघतो का?
आणि
बघतो ना, आजी जाम डेंजर आहे बाबा.
<laughs> तो आजी जाम डेंजर आहे. आणि मी असं ऐकलं की हा भाऊ वेगवेगळ्या नेत्यांचे आवाज काढतो, वेगवेगळ्या नेत्यांचे आवाज.
नेत्या लोकांचे आवाज.
कुठल्या तरी नेत्याचा आवाज काढून दाखवशील?
काढतो ना, शरद पवार साहेबाचं काढतो.
हा काढ.
संजय दादा.
या ठिकाणी पनवेलमध्ये महाराष्ट्र दरबारला आमचे संजोगदादा हा जुन्या सहकारी असल्यामुळे मला या ठिकाणी भेटायला आले असताना मला या ठिकाणी एवढा आनंद वाटतो. आणि संजोगदादा या ठिकाणी एवढे चांगले वेळ बघत असतो आणि त्यांच्या आईसोबत असतात आणि मी त्यांची वेळ बघत असतो. आणि रोज सकाळी मी त्यांना पुढे वाचताना शुभेच्छा देतो आणि ते ठरतो. जय जवान.
अरे
फोटो काढा ना निलेश भाई, फोटो काढा ना आपला एक.
अरे बरं.
या ठिकाणी पनवेलमध्ये आमचे जुने सहकारी संजोगदादा या ठिकाणी रजिस्टर आम्हाला भेटायला आले आहे. त्यामुळे मला या ठिकाणी आनंद वाटतो. आणि कसं आहे, आम्ही जो म्हणतो कसं आहे, आणि एकच वादा आणि आमचा संजोगदादा कसं आहे, संजोगदादाचा नाद करायचा नाही. कसं आहे, संजोगदादाचा जर कोणी केला नाद आणि तो होईल बरबाद. कसं आहे, मी बोलतो स्पष्ट बोलतो, बरोबर आहे ना? ठीक आहे बाबा. कसं आहे चांग
मित्रांनो, हा आवाज तुम्ही ओळखा आता कोणाचा आवाज आहे, मी नाही सांगणार.
बाबा कसं आहे, चांगलं काम करायचं आणि चांगले व्हिडिओ बनवायचं. मी कसं आहे सांग, माहीत आहे तुला की बाबा मी चांगले व्हिडिओ बघतो आणि चांगले व्हिडिओ लाईक करतो. मला वाईट व्हिडिओ आवडत नाही. आणि मी मी तुम्हाला सांगतो, या माणसाला सपोर्ट करायचं करायचं की नाही, हा तुम्ही सपोर्ट केला पाहिजे आणि तुम्ही सपोर्ट करा. मी या ठिकाणी एवढं सांगतो आणि थांबतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही जेवलोय तिकडे आणि जेवून आता निघालोय पनवेल वरून. आम्ही आता विरारला जाणार आहे. वाजलेले आहे साडेआठ रात्रीचे.
येस.
आता मला वाटतं की आपण अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचू काय गाई?
काय माहिती आता एक वाजतोय का किती वाजता.
एक बजे काय एक साडेबारा एक.
नाही नाही, अकरा साडे अकरा म्हणजे हा बारा वाजेपर्यंत पोहोचू, कारण की ट्रॅफिक वरती आहे, घोडबंदर रोडला जर ट्रॅफिक नसेल तर मग
बारा पर्यंत पोहोचू, बारा पर्यंत पोहोचू आपण.
हा मग अकरा बारा पण बोलू.
सुसाट जाऊ.
हा
अकरा वाजता फिक्स, अकरा वाजेपर्यंत जाऊ, साडे अकरा लास्ट माझ्या हिशोबाने. आणि तू काय बोलतो, किती वाज वाजतील?
आता काय माहिती, आता ट्रॉफिक नाही लागली तर लवकर जाऊया.
आई हसते ना.
सुजल तू काय बोल, किती वाजतील सांग लवकर.
बारा बारा साडे अकरा बारा.
तू काय बोलतो?
बारा.
बारा ना? मी बोलतो जर घोडबंदरला ट्रॅफिक नाही मिळाली तर साडे अकराच्या आत आम्ही पोहोचू विरारला.
हा बरोबर आहे.
आणि आज आमच्या शॉपमध्ये मी खूप कमी टाइम दिला.
रिक्षा गेली बघा तिथून.
हो चंद्र बघ, चंद्र आहे साक्षीला,
हो हो.
अरे आज काहीतरी भया लोकांचा पण आहे ना,
चंद्र आहे साक्षीला.
ते चा- चालणीत बघतात ते.
करवा चौथ, करवा चौथ.
करवा चौथ
करवाची होत आहे
हम्म
हा आज.
आज.
तू काय आज करतो काय? भैयाने आयटम पटवली का काय?
नाही रे.
मग तसं काय यासाठी कोणी पकडले जाळणी तोंडाजवळ. सुजल उलटी करशील जास्त हसू नको
ए, खाऊ नको खाऊ नको बोलली तर
सुजल. हा सुजल आहे ना ओव्हर ओव्हरलोड खातो आणि नंतर हसतो आणि हसल्याच्या नंतर बक्का बक्का उलटा करतो.
मग
हा बघ सायकल घेऊन बघ कसा मध्ये
नाही तर काय.
हो पुढून लेफ्ट आहे, पुढून लेफ्ट आहे.
चाललाय, बघितलं? हे भाई ट्रॅफिक कसली रे एवढे?
अरे हे सिग्नल आहे, सिग्नल.
सिग्नल आहे ना.
हो हो.
तर मित्रांनो हा उत्तेकर भाऊ साफ साफ घेऊ नको, कायदेशीर एकदम गाडी घेऊन चला.
कायदेशीर कायदेशीर कायदेशीर.
हा मला जरा पण घाई नाही पाहिजे, कारण माझ्या गाडीमध्ये ऐंशीच्या वरती काटा गेला ना टुंग टुंग असा वाजतो, लगेच त्याला बोलतो उत्तेकर चल खाली ये.
हा हा.
आणि जसा काटा वाजला तसा उत्तेकर माझ्याकडे असं बघतो, कारण उत्तेकरला माहिती आहे याला भाई गाडी एकदम कायदेशीर स्लो चालवायला लागते.
काय होतं का?
उत्तेकर जातो एकदम स्पीड मध्ये, जसा काटा वाजला ना तसं काचे मी मागाशी मागे बसलो होतो, याची स्पीड गेली एकशे ऐंशी मधून, लगेच मिरर मधून यांनी बघितलं असा आणि असा करतो असा. काय उत्तेकर यार तू खरंच.
जाऊ दे आता काय, आता हळू घेतो,
पण एवढा नाही
आई हसते बघ याची.
आता हळू घेतो.
काय तुला काय झालं? काय तुला काय आलं? हा
आवाज
काय आलं? आई आवाज दबू नको गब्बस जरा.
ए काय नावाची बॉम्ब बॉम्ब मग
अरे अरे ते नाही बोलत आहे, हसू नको, नाही तर काय होईल माहिती, हसलीस ना जास्त तर मग बीपी हाय लो व्हायची शक्यता असते.
शाना हो.
होते का ऐंशीच्या वरती स्पीड नको मला, मी
शाळा बंद.
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही झोपा, मी व्यवस्थित घरी घेऊन जातो.
आत्ताच सांगतोय. काय बोल? नको नको नको, आम्ही झोपलो तर याची स्पीड एकशे दहा पर्यंत जाणार आहे भाई, मला माहिती आहे चांगलं.
नाही बाबा, झोपणार नाही.
अच्छा म्हणून बोलता का झोपा.
हा मग तर मित्रांनो आताशी फाउंटेन आलाय सव्वा दहा वाजता आणि आई ते फुल आमलेट झोपली होती, आई आता उठली आहे आणि सुजल एकदम पागे बसलाय सगळ्यांच्या. आणि आता फाउंटेन आताशी आलेला आहे, पाहू शकता तुम्ही फाउंटेन आपला.
ट्राफिक नाही रोड.
अजून किती किती टाइम होते का अजून?
आता आपल्याला फाउंटन वरनं पंचवीस मिनिटं पकड ना.
अजून पंचवीस म्हणजे अर्धा तास पकडा, अर्धा तासात आपण घरी पोहोचू. वाजलेले आहेत पावणे अकरा आणि आलेलो आहे विरार फाट्याला. आता विरार फाट्यावरून आम्हाला अजून वीस एक मिनिटं जाणार आहे घरी पोहोचण्यासाठी. तर खूप थकलेलो आहे, खूप झोप येते. बरं झालं उत्तेकर भाऊ माझ्याबरोबर आलाय म्हणून त्यांनी ड्रायव्हिंग सांभाळली.
तर चला मित्रांनो, भेटू उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.